नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत. राहुरी शहरातील वकील दाम्पत्याचे अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. याच्या निषेधार्थ जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. यात आमदार संग्राम जगताप हे देखील सहभागी झाले असून जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांची भेट घेत जिल्ह्यातील अट्टल गुन्हेगारांवर पोलिसांनी धाडसी कारवाई करण्याची खरी गरज आहे. तसेच वकील दाम्पत्याच्या हत्येचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा, सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, तसेच लवकरात लवकर वकिलांचा प्रलंबित असलेला वकील संरक्षण कायदा मंजूर करण्यासाठी अधिवेशनात लेखी स्वरूपाचा प्रश्न उपस्थित करणार आहोत. सराईत गुन्हेगारांवर यापूर्वीच पोलिसांनी कारवाई केली असती तर अशा स्वरूपाच्या घटना घडल्या नसत्या. समाजविघातक लोकांना कायद्याचा धाक दाखवणं गरजेचं आहे. या घटनेचा निषेध करत वकिलांच्या तीव्र भावना शासन दरबारी मांडणार असून तुम्ही जिल्ह्याचे प्रमुख असून या घटनेचा अहवाल शासनाकडे पाठवा, अशी मागणी आमदार संग्राम जगताप यांनी केली आहे.
आज नगर जिल्हा बार असोसिएशनच्या वतीनं एक निषेध मोर्चा वकील संघटनेच्या वतीनं खरं तर काढण्यात आला होता. त्या निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी सहभागी झालो आणि त्यांच्या मागण्यांना पाठिंबा देखील दिलेला आहे. आणि खरं तर एक राहुरी तालुक्यातील एक वकील दाम्पत्य, आढाव दाम्पत्य याचा अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली, त्याचा निषेध म्हणून खरं तर हा करण्यात आला होता. त्याच्या मागण्यांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि या मागण्यांचा राज्य सरकार दरबारी पाठपुरावा करून याच्यामध्ये अधिवेशनामध्ये देखील आवाज उठवला जाईल असं त्यांना आश्वासित करण्यात आलं आहे.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, अहमदनगर.